इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन व येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाईची यशोगाथा सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अहो, मुळात सावित्रीबाईची यशोगाथा सांगणं म्हणजे सावित्रीबाई समजून घ्यावं लागतं. सावित्रीबाई समजून घ्यायचं कसं समजून घ्यायचं? हा, जेव्हा मी विचार करते माझ्या मनात एक विचार येतो की सावित्रीबाईचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे हो, पण सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, त्यांनी हे सर्व ज्या परिस्थितीमध्ये केलं, त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे कोण हे आपल्याला कळेल. अहो, ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप मानले जायचं, ज्या काळात मुली नऊ वर्षाच्या झाल्या की त्यांचा विवाह एका वयोवृद्ध व्यक्तीशी लावून द्यायचा किंवा त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीशी लावून दिला जायचा, असा हा भयंकर काळ होता. आणि त्या भयंकर काळात एका वाघीणचा जन्म झाला. त्या वाघीणचं नाव म्हणजे सावित्री. आपल्या सम-, डोळ्यासमोर एक त्यांचं असं सुंदर असं प्रतिबिंब उभं राहतं आणि त्यांच्या विचाराचं तर आपल्याला माहीतच आहे. त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य स्त्री शिक्षणाच्यासाठी, स्त्री मुक्तीसाठी घातलं आणि कर्मठ लोकांना आ, त्या काळात आ, नारीला अबला समजलं जायचं, कारण त्या कर्मठ लोकांना माहीत होतं जर हीच आपल्याला आली तर सबला झाली तर कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रकारे एक जानेवारी अठराशे एकतीस रोजी अ, वडील खंडोजी व आई सत्यवती यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. रूढी परंपरेनुसार त्यांचाही विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. आणि एकदा त्या एकदा त्या बाजारात गेल्या, त्या जिलेबी खात होत्या आणि तिथून एक ख्रिश्चन गृहस्थ गेले जात होते. तेव्हा त्यांनी सावित्रीबाईंना भेट म्हणून एक ख्रिश्चन चरित्र नावाचे एक पुस्तक दिले. आणि सावित्रीबाईच्या मनात एक विचार आला की मला ह्या पुस्तकातलं काहीच येत नाही, समजलं पाहिजे, आलं पाहिजे. तेव्हा सावित्री तेव्हा सावित्रीबाईच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली, ती म्हणजे खरी सावित्री. अहो, सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले हे कर्मठ लोकांना जुमानले जुमानले नाही. आणि ज्योतिबा सावित्रीबाईंना ज्योतिबांची खंबीर साथ होती. सावित्रीबाई ज्योतिबांनी त्यांच्या पत्नीला लिहायला वाचायला शिकवले शिकवले ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली आणि सावित्रीबाईंना सन्मानित करण्यात आले. एवढंच नाही, सावित्री सावित्रीबाई म्हणाल्या, सावित्रीबाई तुम्ही म्हणता की एक लेक शिकली शिकली हजारो पिढ्या, एक लेक शिकली शिकली हजारो पिढ्या. आता तुमच्या मुली इतक्या शिकल्या की त्यांनी त्यांच्या गर्भातल्या मुली मुली पाडल्या. अहो, ही व्यथा आमच्या कानाला कानाला ऐकायला येते, ही कुठेतरी व्यथा थांबली पाहिजे. अहो, सावित्रीबाईंनी एका विधवा स्त्रीचा मुलगा दत्तक घेतला आणि त्यांना उत्कृष्ट शिक्षण दिले आणि त्याला डॉक्टर बनवले. डॉक्टर बनवले. या रोगाची साथ आली आणि कोणीही पुढाकार घ्यायला तयार नव्हतं. तेव्हा प्लेग या रोगाने घाबरून लोक घरातच बसाय बसत बसत असत. तेव्हा सावित्रीबाई सावित्रीबाई आपल्या खांद्यावर आपल्या मृत्यूला घेऊन पुढे चालत. तेव्हा तेव्हा जसं आपण त्या त्यांच्या खांद्यावर प्लेगग्रस्त लोकांना घेऊन जा घेऊन जात, तेव्हा डॉक्टरांना सांगितले, तू यांच्यावर उपचार कर. तेव्हा तेव्हा सावित्रीबाई आपल्या खांद्यावर त्या प्लेगग्रस्त लोकांना नेत असताना त्यांना प्लेगग्रस्त रोगाची साथ आली आणि अठरा मार्च अठराशे अठरा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचा त्यांची ज्योत मावळली. आणि मी एवढंच बोलते की नमन नमन त्या सावित्रीला, नमन त्या ज्योतिबांना, माझे कोटी कोटी प्रणाम. आणि जाता जाता एवढेच बोलते की शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. धन्यवाद.